जुन्नर पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्व नागरिकांना एक आवाहन करण्यात येते आहे. तसेच माननीय जिल्हाधिकारी यांचेसुद्धा याबाबत आदेश आहेत की जे लोक आपले घरामध्ये भाडेकरू ठेवतात आणि त्यांच्याकडून मोबदला घेतात आणि त्याचे कुठलेही पडताळणी करत नाहीत, अशा व्यक्तींवरती कारवाई होऊ शकते. आपण जे कोण भाडेकरू असतील त्यांची माहिती घ्यावी, त्यांचे चारित्र्य पडताळणी करून घ्यावी किंवा त्यांच्याबद्दल आपण बॉन्ड लिहून घ्यावा आणि त्याबाबत माहिती आपण पोलीस स्टेशनला द्यावी. अशा व्यक्तीकडून काही गुन्हा घडल्यास, एखाद्या अत्याचाराची घटना घडल्यास किंवा त्याचे काय बरं वाईट झाल्यास आणि त्याबाबत आपल्याला घरमालकांना माहीत नसेल तर त्यामध्ये आपल्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते आणि होणारच. तरी आपण सर्वांनी जे लोक भाडेकरू ठेवतात त्यांनी याबाबत दक्षता घ्यावी व आपल्या भाडेकरूबाबत माहिती पोलीस स्टेशनला जमा करावी.
सर, बांगलादेशी नागरिकांचा मुद्दा देखील चर्चेत येतोय. जुन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपण जसं काही सर्वे केला आहे का?
जुन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आमची ATS कर्मचाऱ्यांची टीम आहे, त्याबाबत माहिती घेत आहे आणि असे जर कोण नागरिक आढळून आले तर जे घरमालक आहेत त्यांच्यासुद्धा गुन्हा दाखल होईल आणि ते बांगलादेशी नागरिकांवरून सुद्धा कारवाई करण्यात येईल.